नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. खरं तर बैलगाडा क्षेत्र हा एक सर्वात मोठा शाप आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भांडण, मारहाण आणि चक्क खुनापर्यंत काही प्रकरणं गेले आहेत. मात्र काल झालेल्या बैलगाडा संघटनेच्या मीटिंगमध्ये काही वादग्रस्त शब्द देखील पाहायला मिळाले. तर विषय चालू होता की हिंदकेसरी हे मैदान को- कोणत्या मैदानाला त्याची पदवी द्यायची. तर त्या ठिकाणी पुसेगाव आणि कोरेगाव या दोनच मैदानांना हिंदकेसरी म्हणून मैदान घोषित केलं जाईल. कारण कोणीही उठतो आणि मैदान घेतो आणि त्याला हिंदकेसरी म्हणून घोषित करतो, असं इथून पुढे होणार नाही, असा विषय चालू असताना एका व्यक्तीने मधात येऊनच थेट तुमच्या पार्श्वभागात दम असेल तर विदाऊट फी मैदान घ्या आणि त्याला हिंदकेसरी घोषित करा.
कोरेगाव आणि पुसेगाव ही हिंदकेसरी काळ बी होती, आज बी आहे तर उद्या बी तशीच आहे.
हिंदकेसरी मैदान घ्यायचे ना, त्यांनी बिना प्रवेश फीचं मैदान घ्यायचं. ज्याच्या गांडीत दम आहे तो हिंदकेसरी मैदान घेईन. आणि
तर मित्रांनो, जे कोणी बैलगाडा मालक त्या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होत असतात त्या बैलगाडा मालकाकडून पाचशे हजार रुपये अशी काहीतरी फी घेतली जाते आणि त्यानंतर त्यांना सहभागी होऊ देता येतं. एक हजार ते पाचशे रुपयावरती सर्व काही कारभार त्या बैलगाडा शर्यतीमध्ये पाहिला जातो. ही रक्कम देखील कमी असते. ही रक्कम एक ते दीड लाख रुपयापर्यंत जमा होते आणि त्यातून काही बक्षिसं ही दिली जातात. तर मित्रांनो, जर कोण त्यावेळेस हिंदकेसरी मैदान घ्यायचं असेल तर ही प्रवेश फी घेऊ नये असा विषय चालू असताना थेट अशा लाईव्ह कार्यक्रमामध्ये अशा प्रकारे शब्दांकित वापरणं हे किती योग्य आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.